नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आज श्री मळगंगा मातेच्या पदस्पर्शाने पावन झाली ही निघोज नगरी. आपल्या सर्वांचे लाडके 224 पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक काशीनाथजी दाते सर यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित या तालुक्याचे आमदार आदरणीय दाते सर, उपस्थित सर्व व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित या ठिकाणी तरुण मित्र. खऱ्या अर्थानं माझा अधिकार या ठिकाणी बोलायचा नाहीये, तरी मी निघोजकरांचे मी मनापासून आभार मानतो की या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. प्रथमतः दाते सर, तुमचं आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि तुमच्या भावी वाटचालीला आमच्या सुपा व सुपा परिसराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर मित्रांनो, ज्या दिवशी दाते सरांनी फॉर्म भरला त्या ठिकाणी पारनेरच्या त्या चौकामध्ये ऐतिहासिक अशी सभा झाली आणि त्या सभेमध्ये सर्वजण बोलताना त्या ठिकाणी सचिन भाऊ देखील त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्याच ठिकाणी सचिन भाऊनी या मळगंगेची मातेची शपथ खाल्ली की या पारनेर तालुक्यामध्ये ही परिवर्तनाची सभा या ठिकाणी या फॉर्म भरण्याच्या दिवशी ठेवली आहे आणि ती शपथ आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने सोबतीने खरे करून दाखवण्याचं काम सचिन भाऊ वराळ यांनी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी करून दाखवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सरांनी गेली 40 वर्ष आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे आणि त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. सर, सुप्यामध्ये ज्यावेळेस सभा झाली त्या सभेमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आज या प्रचार सभेच्या निमित्तानं सर तुम्ही सुप्यामध्ये आलात, पण येत्या 23 तारखेला विजयाची 24 तारखेला याच ठिकाणी आपल्याला सभा घ्यायची आणि तो शब्द खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण करून दाखवण्याचं काम त्या ठिकाणी अतिशय विश्वासाने केलं. कारण ज्या वेळेस सरांचं तिकीट जाहीर झालं आणि आम्ही सर्वांनी एकत्र येऊन प्रचाराला सुरुवात केली, प्रत्येक गावात गेल्यानंतर, प्रत्येक घरात गेल्यानंतर सरांच्या विषयी सांगितल्यानंतर समोरून उत्तर यायचं की सरांनी आमचं अमुक अमुक काम करून दिलं, सरांनी हे या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. एका महिलेच्या घरी आम्ही सर त्या ठिकाणी घड्याळ चिन्ह द्यायला गेलो आणि त्यांनी ज्यावेळेस वाचलं की दाते सर उभे, त्यांनी मला आठवण करून दिली की 2008 साली मला अंगणवाडीत काम त्या ठिकाणी दाते सरांनी मिळवून देण्याचं काम केलं. आमचं संपूर्ण कुटुंब हे दाते सरांचाच प्रचार करणार. त्यावेळेस मला खात्री पटली की आपला विजय निश्चित आहे. कारण एक सर्वसामान्य महिला ज्यावेळेस एखाद्या नेत्याविषयी किंवा जो उमेदवार उभा आहे त्याच्याविषयी पाठीमागं बोलते की आमचं अमुक अमुक काम करून दिलं, ही खऱ्या अर्थानं कामाची पोच पावती असते मित्रांनो. आणि पारनेर तालुक्यात ही परिवर्तनाची लढाई सचिन भाऊ, नगर दक्षिणची परिवर्तनाची लढाई ही 100% हीच ठरणार आहे, याचा ठाम विश्वास या मळगांगेच्या मातेसमोर मी व्यक्त करतो. आणि सरांच्या विषयी एकच सांगायचं, अनेक वावड्या उठवल्या गेल्या, सर निवडणूक लढतील का, शेवटच्या टप्प्यापर्यंत जातील का, पण सरांविषयी एकच सांगतो की मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर ना बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर ना बसा लेना, मैं वो समंदर हूं की दोबारा लौट कर जरूर आऊंगा. आणि आमदार होऊनच आले, आमदार होऊन आले आणि खऱ्या अर्थानं पारनेर तालुक्याचं नशीब धुण्याचं काम या ठिकाणी सर या मळगंगेच्या आशीर्वादाने करतील. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सरांना पुन्हा एकदा भावी वाटचालीला शुभेच्छा देतो.